माझं नाव गंगाराम छोटू पुरबिया. मी पंढरपूर नगर परिषद पंढरपूर यात मी सफाई कामगार म्हणून काम करत होतो. आत्ता सध्या मी रिटायर झालेलो आहे.
गंगाराम पुरबिया पंढरपूर नगर परिषदेत सफाई कर्मचारी म्हणून काम करत होते. पंढरपुरात येणाऱ्या लाखो भक्तांसाठी स्वच्छ परिसर ठेवणे ही त्यांची मुख्य जबाबदारी होती. यासाठी त्यांना मैला साफ करणं, शौचालय, गटारांमधून मानवी मलमूत्र साफ करणं, मैला वाहून नेऊन त्याची विल्हेवाट लावण्याचं काम त्यांनी अनेक दशकं केलं. आयुष्यभराच्या कष्टानंतर ते निवृत्त झाले आणि त्यांच्या जागी त्यांचा मुलगा कामाला लागला. तोही वडिलांसारखंच सफाईचं काम करतो.
पोराला नोकरी दिली माझे आणि पोराला नोकरी दिली, त्याला एक 10 महिने झाले आणि पोराचं ॲक्सिडेंट झालं.
पंढरपूरहून मुलगा एका कामानिमित्त पुण्याला जात असताना त्याचा मोठा अपघात झाला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला पुण्यातल्याच एका मोठ्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
तो पोराची परिस्थिती एकदम नाजूक होती आणि सगळं डॅमेज झाला होता चेहरा, म्हणून ते पुण्याला न्या म्हणून सांगितलं. मध्ये तिथं ॲडमिट करा, सगळे डॉक्टर असतात आणि काय असेल ते तुमचं तिथे होईल, कवर होईल. इथं ठेवलं तर कवर होणार नाही लवकर, असं सांगितलं होतं त्यांनी मला. मग ते पुण्याला आम्ही ॲडमिट केलं त्याला आणि तिकडे लगेच त्याला मध्ये ॲडमिट केलं आणि त्याचं सगळे प्रोसेस चालू केलं.
हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यापासून जेवढे पैसे मागतील तेवढे भरावे लागले.
त्यांनी मला जेवढं जेवढं खर्च सांगितलं तेवढं तेवढं आम्ही औषध, गोळ्या, इंजेक्शन, सलाईन सगळं आम्ही ते करत राहिलो. आणि डॉक्टर मला स्पष्ट बोलला, पैसे असले तर मुलगा वाचणार आणि त्याचं सगळं आम्ही उपचार करणार, नाही तर तुम्ही सरळ खाजगीला न्या.
निवृत्तीनंतर त्यांना 8.5 लाख रुपये मिळाले होते. याशिवाय संसारात काटकसर करून मुलीच्या लग्नासाठी वेगळे 2-2.5 लाख रुपये जमवले होते. या पैशातूनच मुलीचं लग्न करायचं, घरासाठी अजून बरंच काही करायचं अशी स्वप्न बघितली होती. पण एका अपघाताने आणि हॉस्पिटलच्या बिलांनी ते सगळं उद्ध्वस्त झालं. 8-10 दिवसात हॉस्पिटलमध्येच सगळे 11 लाख रुपये संपले.
माझे जवळजवळ 10 ते 11 लाखपर्यंत माझे खर्च झालं. त्यातून मला रिटायर झालेले पैसे मला 8.5 लाख मिळाले होते, पण संपूर्ण माझे बी 2-2.5 लाख होते सध्या, ते सगळे माझे खर्च झाले तेव्हा माझा मुलगा वाचला.
गंगाराम पुरबिया यांनी आयुष्यभर सफाई कामगार म्हणून तुटपुंज्या पगारावर कामं केली. पण नगर परिषदेत कामाला म्हणून शासनाने त्यांना पांढरं रेशन कार्ड, हो तेच पांढरं रेशन कार्ड जे शासकीय नियमानुसार आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या कुटुंबाला दिले. असं पांढरं रेशन कार्ड महाराष्ट्रात फक्त 8.7% लोकांकडे आहे. शासनाच्याच नियमानुसार सफाई कामगारांना पिवळे म्हणजे दारिद्र्य रेषेखालील कार्ड दिलं पाहिजे. पण गंगाराम पुरबिया यांच्याकडे असणाऱ्या या पांढऱ्या रेशन कार्डमुळं त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. खरंच हे कुटुंब आर्थिक सक्षम आहे का?
ते योजनाचं आम्ही त्यांना सांगितलं होतं का ही योजनामध्ये बसलं तर सर बरं. मग ते म्हणलं तुमचं पांढरं कार्ड आहे, तुम्हाला कुठली योजना लागू होत नाही, पांढऱ्या कार्डामुळं कुठलीच तुम्हाला योजनाचा फायदा घेता येत नाही, तुमच्याकडे काय आहे ते तुम्ही करू शकता, पण ते योजना बसत नाही म्हणून.
हेच का आपल्या शासनाचं न्यायधोरण? पोटाची खळगी भरण्यासाठी ज्यांनी मैला साफ केला, शौचालय किंवा गटारांमधून मानवी मलमूत्र वाहून हाताने घाण उपसून समाजाला स्वच्छ ठेवलं, त्यांना आज उपचारासाठी लाखो रुपये खर्च करावे लागतायत. आयुष्यभराची कमाई क्षणार्धात संपवावी लागतीये. तर दुसरीकडे काही आर्थिक सक्षम लोकांना गरीब दाखवून योजना मिळवता येतात. हा विरोधाभास आहे. का नाही मिळत मोफत उपचार ज्यांनी संपूर्ण जीवन समाजाची सेवा केली? का नाही चांगल्या प्रतीच्या आरोग्य सेवा ज्यांनी कायमच समाजाला निरोगी ठेवलं? का नाहीत विम्याचं संरक्षण ज्यांनी समाजाला रोगराईपासून सुरक्षित ठेवलं? आपण कष्टकऱ्यांची आर्थिक दुर्बलता कधी मान्य करणार? एकीकडे हाताने मैला उचलणार नाही हा स्वाभिमानाने जगण्याचा संघर्ष, तर दुसरीकडे व्यवस्थेची जाचक भीती ज्यामधून किमान आरोग्य योजनाही मिळू नयेत. पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात हे का घडतंय? गंगाराम पुरबिया यांचं दुःख ही केवळ एका माणसाची गोष्ट नाही. ही आपल्या व्यवस्थेची, आपल्या दुर्लक्षाची आणि आपल्या अपयशाची दास्तान आहे.